दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. वन विभागाच्या गैरजिम्मेदारीपणामुळे पुन्हा नागपूर जिल्ह्यातील गावात वाघाचे प्रकोप सुरू झाले आहे. काल शुक्रवारी रात्री खडगाव येथील शेतकरी कवडू जोगी यांच्या शेतात गोठ्यात बांधलेल्या एका वासरूची वाघाने शिकार केली आहे. आणि विशेष महत्त्वाचे म्हणजे याच परिसरात श्री साईबाबा माध्यमिक विद्यालय आहे, ज्यामध्ये गावातील मुले शिकतात. यानंतरही वन विभाग याकडे दुर्लक्ष करून गैरजिम्मेदारीपणा करीत आहे. शुक्रवारी रात्री झालेल्या वाघाच्या हल्ल्याने आता मुले शाळेत जायला भीत आहे. गावातील शेतकरी वन विभागाला याकडे लक्ष द्यावे व वाघाला पकडण्यासाठी काही सुनिश्चित योजना राखावी अशी विनंती करीत आहे.
मी खडगाव इथला रहिवासी असून माझ्या शेतामध्ये काल रात्री म्हणजे अं, शुक्रवारी रात्रीला वाघाने शिकार केलेली आहे. माझं वासरू हे कोट्यात बांधून आहे आणि तो रात्रीला वाघ आला आणि त्यांनी वाघाला वाघाने वासराला मारून खाल्लेला आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी. महिन्याभरापासून गावाच्या आजूबाजूला शिका जनावरांची शिकार होत आहे, तरी शासनाने याच्यात दखल घ्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे.